रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर भोसे तालुका मिरज येथे असलेल्या चारशे वर्षापूर्वीचे वडाचे झाड सोमवारी सलग पाऊस आणि वाऱ्यामुळे कोसळले. महामार्गास अडथळा होऊन ठरणाऱ्या या वृक्षाला वाचवण्यासाठी वनराई संस्थेसह पर्यावरणप्रेमी आणि गावकऱ्यांनी आंदोलन केले होते. मात्र महामार्गाच्या कामात कमकुवत झालेला हा वृक्ष सतत पावसाने सोमवारी कोसळला.
जुनं झाड, चारशे वर्ष जुनं झाड, चारशे वर्ष जुनं झाड, चारशे वर्ष जुनं झाड.
भोसे येथील यल्लमादेवी मंदिरासमोर सुमारे चारशे वर्षापूर्वीचा हा वटवृक्ष आहे. नागपूर रत्नागिरी महामार्गास अडथळा ठरणारा हा वृक्ष तोडण्याचा घाट महामार्ग प्राधिकरणाने घातलेला होता. मात्र पर्यावरणवादी कार्यकर्ते आणि वनराई संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी वटवृक्षाखालीच उपोषण करून वृक्षतोडीला विरोध केला. या आंदोलनाची दखल घेऊन तत्कालीन पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी हा वटवृक्ष तोडू नये असे आदेश दिले. यासाठी कायद्यामध्ये बदल करण्यात आले. त्यांच्या प्रयत्नास प्रतिसाद देत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही
जुनं झाड, चारशे वर्ष जुनं झाड, चारशे वर्ष जुनं झाड, चारशे वर्ष जुनं झाड.
वटवृक्ष न तोडता रस्त्याचा आराखडा बदलण्याचे आदेश दिले. त्यानुसार आराखडा बनवत वृक्ष वटवृक्षाला खेटून हा महामार्ग पुढे नेण्यात आला. मात्र या कामाच्या दरम्यान वृक्षाची मुळे कमकुवत झाली असावीत. गेले पाच दिवस या परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. ओढ्याला पाणी आलेले असल्याने वटवृक्ष स्वतःच्याच भाराने खाली कोसळला.